नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण कार्तिकी एकादशी 2025 विषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कार्तिकी एकादशी यावर्षी 2 तारखांमध्ये विभागून आल्यामुळे सर्वांच्याच मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या व्हिडिओ तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कार्तिकी एकादशी 1 नोव्हेंबर रोजी आहे की 2 नोव्हेंबर रोजी, व्रताचे नियम कोणते आहेत, तुळशी विवाहाबाबत संपूर्ण मार्गदर्शन. पूर्ण वर्षात येणाऱ्या 24 एकादशींपैकी कार्तिकी एकादशीला खूप महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीलाच प्रबोधिनी एकादशी असेही म्हटले जाते. श्री हरी विष्णू याच दिवशी 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. या शुभदिनी व्रत कसे करावे आणि त्याचे महत्त्व काय आणि व्रताचे पारण कसे करावे, उपवास कधी सोडावा, हे व्रत नेमके कधी करावे. कॅलेंडरनुसार 1 नोव्हेंबरला स्मार्त म्हणजे प्रबोधिनी एकादशी आहे आणि 2 नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी आहे. यामुळे व्रत कधी करावे हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. स्मार्त एकादशी म्हणजे दशमी संपून एकादशी सुरू होताना त्या तिथीने सूर्योदय पाहिला नाही, पण तो दिवस नव्या तिथीच्या नावे सुरू झाला असेल तर त्याला स्मार्त किंवा दर्श एकादशी असे म्हणले जाते. सर्व पंथीय स्मार्त तिथीचं पालन करतात तर वैष्णव भागवत तिथीचं पालन करतात. भागवत एकादशी म्हणजे जी तिथी सूर्योदय पाहते, म्हणजे तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते. आणि कॅलेंडरवर सुद्धा सूर्योदय पाहिलेल्या तिथीवर म्हणजे भागवत एकादशीलाच ध्वजचिन्ह दाखवतात. जे वारकरी आहेत ते भागवत एकादशी मानतात. जे विष्णू भक्त आहेत, संसारी आहेत ते सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात. त्यामुळे 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचं व्रत केलं पाहिजे असं शास्त्र सांगतं. याच दिवसापासून तुळशी विवाह, लग्नकार्य, साखरपुडा, मुंज यासारख्या कार्याला सुरुवात होते. यंदा 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह होणार आहेत. आता पाहूयात कार्तिकी एकादशीचं व्रत कसं करायचं. या व्रताचे नियम दशमी तिथीपासून म्हणजे 1 नोव्हेंबरपासूनच सुरू होत आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 नोव्हेंबरला हे व्रत पूर्ण होतं. दशमी तिथीच्या संध्याकाळपासूनच कांदा लसूण न घालता सूर्यास्तापूर्वीच जेवण करावं. रात्री भोजन करू नये. या रात्री ब्रह्मचर्य पालन करावं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र घालून पाणी आणि अक्षदा हातात घ्याव्यात आणि मी हे व्रत पूर्ण श्रद्धेने करत आहे, हे निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असा संकल्प करायचा आहे. नंतर पूजा करायची आहे. घरात माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची मूर्ती स्थापन करायची आहे.
देवाला पंचामृताने अभिषेक करावा. नंतर पाण्याने अभिषेक करावा. देवाला चंदन, हळदी कुंकू, तुळशीची पाने अर्पण करावी. तुळशीची पाने हे अर्पण करायचीच आहेत. यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शक्य नसल्यास 11 वेळा तरी जप केलाच पाहिजे. कार्तिकी एकादशीची कथा वाचावी. विष्णू सहस्रनाम वाचन करावं किंवा ऐकावं. शक्यतो तुळशी विवाहाचा कार्यक्रम याच दिवशी करावा. शक्य नसल्यास 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर कधीही तुम्ही तुळशी विवाह करू शकता. या दिवशी पाणी पिऊन किंवा फलाहार करून उपवास करावा. नसेल शक्य तर साबुदाणा किंवा इतर फराळाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. या दिवशी दिवसभर भगवत चिंतन करावं. हे व्रत द्वादशी तिथीला पारण केल्यानंतरच पूर्ण होतं. पारण नेहमी द्वादशी तिथी संपण्यापूर्वी आणि एकादशीच्या वेळेतच करावं लागतं. व्रत पारण वेळ ही दुपारी 1 वाजून 11 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 23 मिनिटांपर्यंत आहे. पारण करण्यापूर्वी गरजूंना अन्नदान करावे. पारण हे अन्नाचा एक कण खाऊन करावे. गहू किंवा तांदूळ. उपवास सोडताना प्रथम तुळशीचे पान खाऊन नंतर साधे भोजन घेऊन उपवास सोडला जातो. आपल्या परंपरेनुसार तुम्ही हे व्रत करू शकता. या दिवशी सात्विक राहावं, सकारात्मक राहावं, विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता ऐकावी. प्राणायाम करावा, ध्यान योग करावा, कोणाचीही निंदा करू नये. या व्रताचे फायदे बघा. सर्व पापांचा नाश होतो, मन शुद्ध होतं. मन अगदी शांत आणि हलकं होतं. अशी आहे ही कार्तिकी एकादशी 2025ची संपूर्ण माहिती आणि व्रताचे नियम आणि उपवास हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मी असेच अनेक व्हिडिओ घेऊन येत राहील.